चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत नवरात्री विशेष upvsachi idli. बघा ना, इडली दिसायला किती सुंदर दिसते, एकदम टम्म फुगलेली, एकदम गुबगुबीत अशी मऊसूत आणि एकदम जाळीदार अशी इडली बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं आणि खूप कमी वेळ लागतो. अजिबात तामझाम नाहीये. कमी भांड्यांमध्ये ही इडली जी आहे ना, खूप सारा भांड्यांचा पसारासुद्धा देखील होत नाही आणि खूप छान अशी इडली जी आहे ती तयार होते. तुम्ही बघू शकता, दिसायला जितकी सुंदर दिसते, एकदम सॉफ्ट अशी इडली आणि एकदम टम्म फुगलेली ही इडली एकदम सोपी रेसिपी आहे. आणि नवरात्रीसाठी मी भरपूर रेसिपीज याआधीही अपलोड केलेल्या आहे, कडाकणीचीही रेसिपी अपलोड केलेली आहे, त्या रेसिपीज तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि इडलीसोबत जी चटणी आहे ती बनवण्यासाठी हिरव्या मिरच्या, खोबरं आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट असं सर्व घेऊन, कोथिंबीर घेऊन मिक्सरला वाटण करून त्यामध्ये तुम्ही तडका देऊ शकता किंवा मग डायरेक्टली तेलामध्ये थोडीशी फ्राय करून घेऊ शकता. चटणीचे जे आहे ना भरपूर सारे व्हिडिओज मी आधी अपलोड केलेले आहेत, त्यामुळे मी आज चटणीचा व्हिडिओ न दाखवता स्पेशली फक्त इडलीचा व्हिडिओ आज मी पूर्ण दाखवणार आहे. चटणीची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला इथे लगेच सांगून पण टाकलेली आहे, तुम्ही त्या प्रकारे ती चटणी बनवून घेऊ शकता. या ठिकाणी बघू शकता इडलीला किती छान क्रॅक आणि तुम्ही बघू शकता दाबल्यानंतर किती सॉफ्ट झालेली आहे. आणि ही इडली बनवण्यासाठी अजिबात कोणतीच पूर्वतयारी न करता कमीत कमी फक्त पंधरा ते वीस मिनिटात ही इडली तयार होते. भिजायलाही जास्त वेळ लागत नाही आणि हे जे बॅटर आहे हे बनवायलाही फारसा वेळ घेत नाही. आणि जर तुम्हाला वेळ असेल तुमच्याकडे तर तुम्ही जास्त वेळ देऊन सुद्धा ही इडली बनवू शकता आणि पोटभरीचा नाश्ता आणि जेवण सुद्धा तुमचं यामध्ये होऊ शकतं. त्यामुळे नवरात्रीसाठी नऊ दिवस रोज वेगवेगळे पदार्थ काय बनवायचे त्यासाठी ही खास रेसिपी तुमच्यासाठी. या ठिकाणी मी एक कप वरळी म्हणजे भगर जी आहे ती छान निवडून घेतलेली आहे. तुम्ही एका वाटीचं किंवा एका कपाचं प्रमाण घेऊ शकता. या ठिकाणी मी वन फोर कप जो आहे साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा जो आहे अर्धा कप न घेता अर्धा कपाला थोडासा कमी असा साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्ही हे जे आहे ना साहित्य ते तुम्ही थोडंसं हलकंसं तव्यावरती भाजून घेऊ शकता आणि नाही भाजलं तरी चालेल. या ठिकाणी भगर जे आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर साबुदाणा पण आहे ना तो व्यवस्थित मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेला आहे. दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून मिक्सरमध्ये व्यवस्थित पाच ते सहा मिनिटे रवाळ जे आहे ना आपलं इडलीचं जे बॅटर असतं तांदळाची इडली बनवताना सेम त्या प कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे रवाळ खूप चिकन असं पीठ त्याचं तयार करायचं नाही आहे, रवाळ राहील असं हे जे आहे ना दळून घ्यायचं आहे. खूप बारीक रवा असतो ना, बारीक रव्यापेक्षा हलकंसं कमी बारीक असं दळून घ्यायचं. आणि आता ह्या ज्या पिठामध्ये आहे ना पाणी टाकायचं. अंदाजे तुम्ही तुमचं बॅटरची कन्सिस्टन्सी कशी दिसते या अंदाजे तुम्ही पाणी टाका. आता मी तर तुम्हाला दाखवतेच मला किती पाणी लागलं. मला पूर्ण एक कप आणि वरतून दोन ते तीन चमचे साधारणतः मला पाणी या ठिकाणी पूर्ण बॅटरसाठी लागलेलं आहे. आता तुम्ही माप किती घेताय, मेजरमेंट किती घेताय यावर तुमचं पाण्याचं प्रमाण देखील डिपेंड आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून बॅटर जे आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करताना तुम्ही बघू शकता थोडंसं हलकंसं घट्ट घट्ट वाटायला लागलं की त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत हे बॅटर जे आहे ना एकदम मस्त लुसलुशीत जे आपलं इडलीचं नॉर्मल बॅटर असतं ना त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की ड्रायच होतंय, पाणी खूप ॲब्झॉर्ब करतंय, तर तुम्ही ह्या कन्सिस्टन्सीमध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकल्यानंतर हे पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं दळून घेतलं तरी चालेल. त्याने काय होतं, तुमचं जर रवाळ राहिलं असेल जास्त प्रमाणात तर पाणी जे आहे ना जास्त ॲब्झॉर्ब करू शकतं, त्यामुळे जास्त रवाळ पीठ या ठिकाणी ठेवायचं नाही आणि खूप पिठासारखं बारीकही करायचं नाही. मध्यम यामध्ये कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला मिक्सरला हे जे साहित्य आहे ते फिरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी टाकून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि मीठ टाकून झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा हलकासा खाण्याचा सोडा आहे तो वापरणार आहोत. आता मीठ चवीप्रमाणे टाकून घेतलेलं आहे आणि हलकंसं जे आहे दोन तीन चिमूटभर किंवा एक चिमूटभर जरी तुम्ही साधारणतः छोटा चमचा टाकला तरी चालेल. या ठिकाणी मी दोन चिमूटभर जो खाण्याचा सोडा आहे तो यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मला वरतून एक कपाला वरतून थोडंसं असं पाणी लागलेलं आहे आणि बॅटर जे आहे एकदम छान व्यवस्थित तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय. आता यामध्ये जो खाण्याचा सोडा आहे तो टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकदम दहा ते पंधरा मिनिटात ही रेसिपी जी आहे ना तयार होते आणि गरमागरम इडली आणि गरमागरम चटणी जर तुम्ही खायला घेतली ना खूप मस्त आणि छान लागते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सोडा टाकल्यानंतर आता यावरती झाकण ठेवून मी या ठिकाणी वीस ते पंचवीस मिनिटं हे बॅटर जे आहे ना भिजवत ठेवणार आहे. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही पाच ते सहा तास भिजत ठेवलं तरी चालेल. या ठिकाणी बघू शकता एकदम मस्त छान घट्टसर झालेलं आहे. आता यामध्ये दोन प्रकारचे इनो येतात, एक फ्रूट सॉल्ट इनो येतो आणि एक हा जलजिरामधला जिऱ्याचा जो इनो आहे तो येतो. तुम्ही कोणता इनो यूज करायचा हे तुमच्यावर डिपेंड आहे. आणि जर तुम्हाला इनो यूज नसेल करायचा तर नाही केला तरी चालेल, पण मला असं वाटतं की भरपूर जणांना साबुदाणा खाल्ल्यानंतर डोकेदुखी किंवा मग पचनासाठी भरपूर असा त्रास होतो, त्यासाठी हा जो इनो आहे ना तो खूप बेस्ट आहे. आणि फ्रूट सॉल्टवाला इनो आहे तो पण छान आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला हा इनो उपवासासाठी चालत नसेल तर तुम्ही फ्रूट सॉल्टवाला इनो वापरला तरी चालेल. या ठिकाणी मी तो इनो वापरला आहे आणि एकदम मस्त, अजिबात डोकेदुखी किंवा पोटाचा कोणताच विकार यामध्ये होत नाही. एकदम मस्त, पचायला खूप हलकी फुलकी आणि पोटभरीचं असं जेवणाचं बेत जो आहे हा होऊ शकतो. या ठिकाणी इनो टाकल्यानंतर त्यावरती थोडं इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं हलकंसं एक चमचा पाणी टाकलं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित बॅटर जे आहे मिक्स करून घेतलं. आता इथे इडलीचे पात्र घेतले आहे, त्याला व्यवस्थित तेल जे आहे, तेल किंवा तुम्ही तूप दोन्हीपैकी कसलाही वापर करू शकता. ते याला व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन दोन चमचे बॅटर हलक हवं तसं तुम्ही भरू शकता. या ठिकाणी मी दोन दोन चमचे बॅटर आता यामध्ये भरून घेणार आहे. आणि तिकडे मी गॅसवरती पूर्वतयारी, इनो टाकल्यानंतर लगेच गॅसवरती भांडं ठेवायचं, ज्यामध्ये आपण इडलीचे पात्र लावणार आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून ते पाणी पूर्ण उकळलेलं पाहिजे. तुम्ही जर ते पाणी थंड पाण्यामध्येच हे जे इडलीचे पात्र ठेवले तर ती इडली अजिबात फुगणार नाही, गुबगुबीत आणि मोकळी मोकळी म्हणजे रवा जी म्हणतो दाणेदार अशी छान इडली आपली बनणार नाही. पाणी जे आहे भांड्यामधलं ते उकळतं असलं पाहिजे. म्हणजे काय होतं, आपण जे इनो आणि सोडा टाकलेला आहे तो पटकन ॲब्झॉर्ब होतो आणि एकदम पटकन गरम पाण्यामध्ये वाफ भेटली ना खूप पटकन इडली जी आपली ना टम्म फुगते. आणि इनो टाकल्यानंतर प्रोसेस जी आहे ती थोडी फास्ट करायची आहे. पटकन पात्र भरायचे आणि उकळत्या पाण्यामध्ये ते पात्र जे आहे इडलीचं ते ठेवून द्यायचं. साधारणतः मीडियम गॅसमध्ये पंधरा मिनिटे एकदम छान इडली जी आहे ना आपली, तुम्ही बघू शकता खूप सुंदर या ठिकाणी बनून तयार झालेली आहे. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील.